जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की स्वतःला ओळखा. समर्थ म्हणतात की एका तळ्यामध्ये भरपूर अशी बदके होती, बदक्यांची पिलं सुरेख होती, पण त्या पण त्या पिलामध्ये एक भयवेडे असं कुरूप असे एक पिल्लूही होते. त्या पिलांमध्ये भयवेडे कुरूप असे एक पिल्लू होते. त्याला कोणी खेळायलाही घेत नसत. समर्थ म्हणतात की त्या पिल्लाला कोणीही खेळायला घेत नव्हतं आणि ते पिल्लू मात्र सगळ्यांपेक्षा निराळ निराळ आणि वेगळं होतं. ते पिल्लू मात्र सगळ्यांपेक्षा निराळ आणि वेगळं होतं आणि एकाकी असे ते तरंगत असे, एकाकीच ते खेळत असे, एकटं एकटंच तो तरंगत असे. आणि त्या पिल्लाला मात्र फार दुःख होत होतं. त्या पिल्लाला मात्र कोणी खेळायला घेत नव्हतं, कोणी बोलत नव्हतं. त्या पिल्लाला मात्र फार दुःख होत होतं आणि ते पिल्लू एकटेच स्वतःशीच रडत होते. ते पिल्लू मात्र एकटेच स्वतःशीच रडत होते. भोळे भाबडे ते पिल्लू. समर्थ म्हणतात की भोळे भाबडे ते पिल्लू, आणि ते दुःख तरी कोणाला सांगणार? ते भोळे भाबडे पिल्लू आपलं दुःख तरी कोणाला सांगणार? कारण भावंडेही त्याची विचारपूस करत नव्हती. कारण त्याची भावंडेही त्याची विचारपूस करत नव्हती. त्याचे मित्रही त्याची विचारपूस करत नव्हती. जो तो त्याला बोट दाखवून ते कुरूप पिल्लू आहे असेच म्हणत होते. जो तो त्याला बोट दाखवून ते कुरूप पिल्लू आहे असेच त्याला नेहमी म्हणत होते. आणि त्यामुळेच त्याला फार वाईट वाटत होतं, फार दुःख होत होतं, पण फार तो रडत होता. पण आपलं दुःख तरी तो कोणाला सांगणार? जो तो त्याला टोचित होता आणि उगाचच धाक दाखवित होता. जो तो त्याला टोचित होता, उगाचच त्याला धाक दाखवित होता आणि उगाचच त्याला बोलत होते की ते पिल्लू कुरूप आहे. त्यावेळेस त्या असह्य वेदना त्या पिल्लाला सहन होत नव्हत्या. तो एकाकी एका ठिकाणी बसून तो ढसा ढसा रडत होता. मात्र एका दिवशी मात्र एके दिवशी त्या पिल्लाने एके दिवशी मात्र त्या पिल्लाने धाडस करून भीत भीतच चोरून एक क्षणभर पाण्यात स्वतःचे रूप पाहिले. एके दिवशी मात्र त्या पिल्लाने भीत भीतच चोरून एक क्षणभर पाण्यात आपले रूप पाहिले आणि त्याची भीती, त्याचे दुःख वाऱ्याबरोबर लांब पळाले. मग मात्र त्याची भीती, त्याचे दुःख वाऱ्याबरोबर लांब पळाले आणि मग त्याला कळाले की तो तो बदक नसून एक राजहंस होता. मग तो पिल्लू बदक नसून एक राजहंस होता आणि आता त्याला त्याचे खरं रूप कळाले होते. समर्थ म्हणतात की आता मात्र त्याला त्याचं खरं रूप कळालं होतं आणि तो आनंदी झाला. मग मात्र त्याचा आनंद गगनात मावेना आणि मग त्याला आनंद झाला. असेच आपले स्वरूप कळाल्यावर मग समर्थ म्हणतात की असेच आपलेही स्वरूप कळाल्यावर आपले सत्व जागे झाल्यावर आपणही आनंदी होतो, आपणही आनंदी होतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःला ओळखा, स्वतःला कधीही कमी समजू नका. जग तर आपल्याला नावं ठेवतेच, पण आपणच जर आपल्याला नावं ठेवलं तर आपल्यावर कोण प्रेम करणार? समर्थ म्हणतात जग तर आपला द्वेष मत्सर करतेच, आपणच जर आपला द्वेष मत्सर केला तर आपल्यावर प्रेम कोण करणार? म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःवर आधी प्रेम करायला शिका. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं तरच तुम्ही इतरांवर प्रेम करू शकता. म्हणून स्वतःला कधीही कमी समजू नका, कारण जग तर आपल्याला कमी समजण्यासाठीच बस कमी आहे, काहीतरी गुण तुझ्याकडे कमी आहे हे जग आपल्याला नेहमी म्हणतच असतं. पण आपण पण आपल्याला टोचत राहिलो तर आपल्याला सुख आणि सुख आणि शांती तर कोण देणार? आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःला ओळखा, स्वतःच्या शक्तीला ओळखा, स्वतःच्या सामर्थ्याला ओळखा, स्वतःच्या गुणांना ओळखा आणि स्वतःवर प्रेम करा, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. जय सद्गुरू.